दर्शको नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण सर्वांनी अगदी दोनच दिवसांपूर्वी मोठ्या उत्साहात साजरा केला. स्वातंत्र्यवीरांच्या, क्रांतिकारकांच्या पराक्रमाला, त्यांच्या स्मृतींना वंदन करत गेले अठ्ठ्याहत्तर वर्ष आपण प्रत्येक भारतीय आपल्याला मिळालेल्या या स्वातंत्र्याचा मोठा उत्सव साजरा करतो. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात स्वातंत्र्याचं महत्त्व काय आहे, किती आहे, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण कालच्या स्वातंत्र्य दिनी मी जे वातावरण पाहिलं, जी परिस्थिती अनुभवली, तसं वातावरण अर्थात मी जे हे बोलतोय ते केवळ आणि केवळ आपल्या दापोलीपुरतंच बोलतोय, फक्त दापोलीपुरतं. तर तसं वातावरण पूर्वीपासून फार क्वचितच आपल्याला पाहायला मिळालं असेल. आणि मग ही सारी परिस्थिती पाहिल्यानंतर मला असा प्रश्न पडला की काय खरंच आपण स्वतंत्र आहोत की हा जो आहे, जो आपल्याला दिसतो आहे, आपण अनुभवत आहोत, तो स्वातंत्र्याचा केवळ आभास तर नाही आहे ना? दर्शको, याचं कारण असं की या स्वातंत्र्य दिनी दापोलीत जवळपास दहा म्हणजे वेगवेगळ्या विषयांसाठी जवळपास दहा उपोषणं झाली आणि ही सर्व उपोषणं केवळ स्थानिक प्रशासनाच्या कामकाजात असलेल्या प्रामाणिकपणाच्या अभावामुळे किंवा प्रशासन त्यांची त्यांची भूमिका प्रामाणिकपणे पार पाडत नसल्यामुळेच झालेली आहेत. त्यापैकी जवळपास पाच ते सहा उपोषणं ही केवळ ग्रामपंचायतींच्या कारभाराबाबत आहेत. त्यापैकी गवे आणि दाभोळ या दोन ग्रामपंचायतींचा विषय तर अत्यंत गंभीर आहे. या दोन्ही ग्रामपंचायतींमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार प्रथम दर्शनी लक्षात येतोय आणि महत्त्वाचं म्हणजे या कारभाराविरोधात त्या त्या गावचे स्थानिक ग्रामस्थ मागील दोन वर्षांपासून या विषयांचा पाठपुरावा करतायत. या दोन्ही ग्रामपंचायतींमध्ये न झालेल्या विकास कामांच्या लाखो रुपयांमध्ये तत्कालीन ग्रामसेवक आणि सदस्य यांच्याकडून आर्थिक व्यवहारांमध्ये अनियमितता आढळून येते. कागदोपत्री हा लाखो रुपयांचा विकास निधी खर्ची पडलेला पाहायला मिळतोय, पण फक्त तो कागदोपत्रीच, प्रत्यक्षात जागेवर मात्र एकाही रुपयाचं काम झालेलं आढळत नाही. अर्थात या दोन्ही ग्रामपंचायतींच्या या उपोषणांबाबत एकदम सविस्तर आणि विशेष बातमीपत्र मी पुढल्या काही दिवसात आपल्यासमोर मांडेनच. आता फक्त या एकूणच उपोषणाच्या निमित्ताने या अनुषंगाने याचा उल्लेख करतो एवढंच. त्यानंतर आपल्या शहराशेजारीच असलेल्या मौजे दापोली ग्रामपंचायतीचा एक विषय. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मालकीचा असलेला रस्ता चिरे टाकून अडवण्यात आला आहे. त्यावर देखील तिथलेच ग्रामस्थ मागील जवळपास वर्षभर या विषयाचा पाठपुरावा करतायत, पण ज्यांच्या हातामध्ये अधिकार आहेत अशी सर्व मंडळी या विषयात मूग गिळून गप्प आहेत.
तालुक्यातील चिंचाळी गावातील एक कुटुंब, ज्यांची मुलं नुकतीच त्यांच्या त्यांच्या शाळेतील झेंडावंदन आटोपून त्यांच्या आईबाबांबरोबर आली होती उपोषण करायला. त्यांची समस्या काय तर गावाने त्यांना वाळीत टाकलंय. लक्षात घ्या मंडळी, भारताच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे झाल्यानंतरची ही परिस्थिती आहे आणि या कुटुंबाच्या भावकीतीलच एकाने त्यांच्या जागेवर अतिक्रमण केलंय. दर्शको, कदाचित आपल्याला हे सर्व विषय खूप छोटे छोटे वाटू शकतात, मात्र हे विषय देखील तिथल्या तिथे सोडवण्याइतकी संवेदनशीलता इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये दिसत नाही. स्थानिकांच्या समस्यांकडे गांभीर्याने बघण्याची संवेदनशीलताच हे प्रशासन हरवून बसलंय. सरकारी कर्मचारी असलेल्या आपल्याच बिरादरीतील नोकरदार माणसाला पाठीशी घालण्यात या प्रशासनाचा, ही प्रशासनातली मंडळी आपल्या अधिकाराचा वापर करतायत. या प्रशासनाला स्थानिकांच्या समस्यांविषयी काही पडलेलं नाही. मुरुड गावचा विषय घ्या. पर्यटनाच्या जागतिक नकाशावर पोचलेल्या या गावात साधा रस्ता बनवण्यासाठी म्हणजे ज्या कामासाठी निधी मंजूर झालाय, ज्या कामाचं टेंडरिंग झालंय, वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे, असा रस्ता बनवण्यासाठी बांधकाम खात्याने केलेली दिरंगाई पाहिली तर तुम्ही कपाळाला हात लावाल. केवळ आणि केवळ कॉन्ट्रॅक्टर लोकांशी असलेले हितसंबंध जपायचे म्हणून या प्रशासनाला गावाचा विकास नाही झाला तरी चालतो, पण आपापले हितसंबंध तुटता कामा नये. अशा लोकांच्या हातात सध्या दापोलीचं प्रशासन आहे. दर्शको, प्रशासकीय कामकाजाच्या अडेलतट्टू आणि मनमानी कारभाराचं आणखी एक संतापजनक उदाहरण द्यायचं झालं तर ते वाकवली आणि अडखळ अडखळ ग्रामपंचायतीचं द्यावं लागेल. केवळ आपले राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी ही प्रशासकीय लोक म्हणजे अगदी ग्रामसेवक ते जिल्हा प्रशासनापर्यंतची ही प्रशासकीय मंडळी यातील काही प्रकरणात तर चक्क न्यायालय निर्णयाचा देखील अवमान करताना पाहायला मिळत आहे. अर्थात प्रशासनातील सगळीच लोक वाईट आहेत असं माझं बिलकुल म्हणणं नाही. काही चांगली माणसं आणि चांगली प्रामाणिक लोक या प्रशासनात असतीलही, पण दापोलीत मात्र या चांगल्या लोकांचं काम दिसायला अजून अजून तरी सुरुवात झालेली नाही. दर्शको, दापोलीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झालेल्या या उपोषणात पाडले आणि मांदिवली या दोन गावांच्या उपोषणाने संपूर्ण तालुक्याचं लक्ष वेधून घेतलं. पाडले गावाचा विषय आता तुम्हाला चांगलाच माहीत झालाय, तुमच्यापर्यंत तो विषय पोचला देखील आहे. पाडले गावाने त्या विशिष्ट कंपनी विरोधात एकजुटीने उभारलेल्या लढ्याचं संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक होत आहे. अनेक पर्यावरणप्रेमी संस्था आणि जनतेने त्यांच्या या आंदोलनाला आंदोलनाच्या भूमिकेला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. याही विषयावर आणखी विशेष बातमीपत्र मी तुमच्यासमोर सादर कर करेनच. पण या पाडले ग्रामस्थांनी या कंपनी विरोधात जे काही आक्षेप नोंदवले आहेत त्याबाबत एक सविस्तर अहवाल या कंपनीने इथल्या तहसील प्रशासनाला सादर केला आहे. तो अहवाल आज उद्या माझ्यापर्यंत येईल, त्यानंतर या विषयावर आपण सविस्तर बोलू. मात्र पाडलेवासियांचं हे आंदोलन आता हळूहळू म्हणजे ज्या पद्धतीने त्यांना जनतेचा पाठिंबा मिळतोय, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि किंवा तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, अशी अनेक पत्र या ग्रामपंचायतीकडे प्राप्त होत आहेत. या सगळ्यावरून पाडलेवासियांचं हे आंदोलन आता हळूहळू लोकचळवळीचं स्वरूप घेताना पाहायला मिळत आहे. याही प्रकरणात महसूल प्रशासन कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाहीये. ग्रामस्थांनी नोंदवलेल्या आक्षेपांची सत्य असत्यता तपासून घेण्यासाठी या परिसराचा जिओलॉजिकल सर्वे करून घेण्याचं आश्वासन स्थानिक प्रशासनाने दिलंय. मात्र हे गावकरी मागच्या दोन महिन्यांपासून जे टाव फोडून फोडून सांगतायत, इथल्या वयस्कर महिला धाय मोकलून रडतायत, पण या गावकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू या प्रशासनाला दिसत नाहीयेत. दर्शको, विशेषतः या पाडले गावाच्या प्रकरणात हे प्रशासन किती असंवेदनशीलपणे वागलंय त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला त्या सविस्तर बातमीपत्रातून देईन, लवकरच देईन. हा जसा पाडले गावाचा विषय आहे तसाच आपल्या मांदिवली गावाचा देखील विषय हा अत्यंत गंभीर आहे. तिथे तर ग्रामस्थांच्या विरोधाला डावलून मायनिंगचा प्रकल्प सुरू केला गेला आहे. भावेश कारेकर नावाचा एक अत्यंत अभ्यासू आणि प्रचंड विनम्र असलेला तिथलाच एक तरुण या सगळ्या गोष्टींना विरोध करतोय, ग्रामस्थांना एकत्र ठेवतोय. जिल्हा प्रशासनाने या प्रकल्पासंदर्भात एक जनसुनावणी देखील घेतली होती. ग्रामस्थांच्या प्रचंड विरोधातही ही जनसुनावणी स्थगित किंवा तहकूब न करताच उरकली गेली, संपवली गेली, हे देखील आपण पाहणार आहोत. या प्रकरणात पोलीस प्रशासनाचा निगरगट्टपणा एवढा आहे की या घटनेत हिंदू मुस्लिम दंग्याची केस करून मूळ विषयापासून लोकांना विचलित करण्याचं काम या पोलीस प्रशासनाकडून झालेलं आहे. तर ह्या विषयावर देखील आपण सविस्तर बोलूच. पण दर्शक हो, आत्ता हे सगळं एवढ्यासाठीच मी तुमच्यासमोर बोलतोय किंवा तुमच्यासमोर मांडतोय की आपण मोठ्या उत्साहात आपला स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन सेलिब्रेट केला, साजरा केला, पण आपण स्वतंत्र नाही आहोत. आपल्यावरच्या अन्यायाविरोधात लढणाऱ्या आपल्याच गोरगरीब अशिक्षित सर्वसामान्य जनतेला देखील जगण्याचा अधिकार आहे, त्यांना देखील जगू दिलं पाहिजे, हे इथल्या प्रशासनाला कळतच नाहीये. हे प्रशासन आम्ही जनतेसोबतच आहोत, आम्ही जनतेला प्राधान्य देऊनच काम करतोय, जनतेला काही त्रास होणार नाही अशा प्रकारची केवळ पोपटपंची करण्यातच धन्यता मानते. मात्र वस्तुस्थिती ही आहे की या प्रशासनाने त्यांना असलेले अधिकार हे केवळ श्रीमंत लोकांनाच विकून टाकले.
याची अनेक उदाहरणं या उपोषणाच्याच प्रकरणातून पुढल्या काहीच दिवसात मी आपल्यासमोर मांडेन. तोपर्यंत स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तर वर्ष साजरे करणारे आपण खरंच स्वतंत्र आहोत का याचा नक्की विचार करा. या उपोषणांच्या सविस्तर वृत्तांतासह लवकरच भेटू. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा D N A news Dapoli. नमस्कार.